दहिवली ग्रामपंचायत हद्दीत दहिवली गावातील भवारे कुटुंब साकारली दरवर्ष आगळा वेगळा देखावा सादर करण्याचा प्रयत्न करतात. दरवेळा असा देखावा दाखवण्याचा प्रयत्न करतात की या भागातील गावातील पंचक्रोशीतील हा देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना पाहायला मिळत आहे. यावेळेस देखील कर्जतचं निसर्ग सुंदर आपल्या देखाव्यातून दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. भव्य विठ्ठल मूर्ती, शिवसृष्टी छत्रपती संभाजी महाराज चौक, आदरणीय डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतचा कायापालट व असं सुंदर कामं केली, त्या कामाचा देखाव्यातून दाखवण्याचा प्रयत्न भवारे कुटुंब यांनी केले. सदर हा देखावा बनवण्यासाठी 2 महिने लागले. श्री यशवंत भवारे, श्री प्रवीण भवारे, श्री अशोक भवारे, श्री मिलिंद भवारे, कुमारी जागृती भवारे यांनी परिश्रमातून हा देखावा सादर केला. Bureau report, Karjat live.